नमस्कार, मी दीपाली स्वागत करते तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे YouTube आणि बरच काही. तर आज आहे रविवार, आजची तारीख आहे दहा दहा आठ दोन हजार पंचवीस. तर आत्ताच माझी जस्ट देव करून देवपूजा वगैरे केली, घरातलं व घरातलं कामं होते ते आवरले, कपडे कपडे वगैरे वॉश केले आणि त्याच्यानंतर क्लिनिंग वगैरे झालेली आहे. अजून जेवण बाकी आहे, जेवण स्वयंपाक करायचं बाकी आहे. जेवण सकाळी तर तसा नाश्ता झालेला आहे, तर आता जेवण एक दोन वाजता रोजची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मी लवकर काही जेवण काही करत नाही, तर थोडंसं लेटच स्वयंपाक करेल. तर तसंही आज ब्लॉग बनवायला थोडासा उशीर झालेला आहे. उशीर म्हणजे सकाळचे अकरा वाजलेले आहेत. सकाळी तर तसं तर मी लवकरच उठलेली होती, सकाळी फि फिरायला वगैरे जाऊन पण आली आणि थोम परत मग ब्रश वगैरे करून नाश्ता वगैरे करून परत फो म्हणजे व्हिडिओची एडिटिंग वगैरे करत बसलेली होती, थंबनेल वगैरे बनवत बसलेली होती, त्याच्यामुळे मला आवरायला उशीर होऊन गेला. तर मग तेवढं आवर तेवढं करून मग आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा वगैरे करून आता थोडंसं फ्री झालेली. स्वयंपाक तर अजून बाकीच आहे, तो बनवेन थोड्या वेळाने. आणि आज मी तुम्हाला आज मी तुम्हाला नवीन एक विषय घेऊन येणार आहे, तर तो पाहायला विसरू नका. जसा की तो थंबनेलवरून तू तुम्हाला समजेलच. तर आत्तापुरतं एवढंच. तर आता मी थोडंसं स्वयंपाक वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला बोलते. तर आत्ताच मी जस्ट फ्री झालेली आहे. आत्ता घरातली कामं माझी ऑलमोस्ट आवरून झालेली आहे. तर तुम मला तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या होत्या, काही गोष्टी सांगायच्या होत्या, काही गोष्टी बोलायच्या होत्या, तर ते मी सांगायला सुरुवात करते. तर त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. आणि वळूया आपल्या विषयाकडे. आपल्या विषयाचं नाव आहे Successful YouTuber बनण्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो केल्या पाहिजे किंवा काय वापरलं पाहिजे, जेणेकरून जे कोणी नवीन यूट्यूबर वगैरे असतील किंवा जे कोणी नवीन चॅनल ओपन करणार असतील तर त्यांच्यासाठी ह्या खास टिप्स आहेत. तर टीप नंबर पहिली, आपलं गोल फिक्स केलं पाहिजे, ध्येय. तर जेव्हा यूट्यूबवर वगैरे काम करतो तर आपल्याला माहिती असतं की यूट्यूबचा नियम काय आहे, यूट्यूबचा रूल काय आहे. तर चार हजार वॉच टाईम क कंप्लीट केला पाहिजे किंवा त्याच्याच त्याच्याचबरोबर एक हजार सबस्क्रायबर पूर्ण केले पाहिजे, तेव्हा आपलं चॅनलचं मॉनिटाईज होतं. तर ह्या गोष्टी लक्षात घेऊन लक्षात घेऊन आपण त्याच्यावर प्रयत्न सुरू केलं पाहिजे. आणि दु टीप नंबर आहे दुसरी, तर दुसरी कंटेन. तर कंटेन हा आपला स्वतःचाच असला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या विषयावर बोलता येतं, तो विषय म्हणजे सबस्क्रायबरपर्यंत व्यवस्थितपणे मांडता येतो. तो कंटेन कंटेन असा की कोणत्याही भाषेत असो, पण आपण स्वतःच तयार केलेला पाहिजे, तो दुसऱ्याचा कॉपी नाही केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला म्हणजे आपले व्हिडिओला व्ह्यूज वगैरे वाढतात. स म्हणजे लोक चॅनलला सबस्क्राईब, त्यांना आवडला तर सबस्क्राईब वगैरे करतात. तर कंटेन हा आपला स्वतःचाच असला पाहिजे, दुसऱ्याचा कॉपी केला नाही पाहिजे. तर टिप नंबर आहे थंबनेल. तर थंबनेल हा ॲट्रॅक्टिव्ह असला पाहिजे. ॲट्रॅक्टिव्ह म्हण ॲट्रॅक्टिव्ह म्हणजे असं की सबस्क्रायबर लो सबस्क्रायबर आपलं थंबनेलवरूनच ऑब्झर्वेशन करत असतात की थंबनेल जर ॲट्रॅक्टिव्ह असेल तर जे आपले पाहणारे म्हणजे सबस्क्रायबर आहेत तर ते आपल्याला ऑब्झर्वेशन करत असतात की याचं थंबनेल कसं आहे, त्याच त्याच्यावरूनच आपले आपल्याला व्ह्यू व्ह्यूज वगैरे येतात किंवा सबस्क्रायबर वगैरे वाढतात. आणि टिप नंबर आहे चौथी. तर चौथी तर सातत्य सातत्य. तर आपण जेव्हा यूट्यूबवर वगैरे काम करतो ना, तेव्हा आपल्या आपल्यामध्ये म्हणजे आपण सातत्यपूर्ण काम केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या व्हिडिओला व्ह्यूज वगैरे वाढतात, सबस्क्राईब वगैरे वाढतात. सातत्य सातत्य असं की आपलं रोजच्या रोज यूट्यूबवर व्हिडिओ गेला पाहिजे, जो टायमिंग फिक्स केला असेल त्याच टायमिंगला व्हिडिओ गेला पाहिजे. तर याला म्हणतात सातत्य. कोण कधीही असं कधीही मध्ये गॅ गॅप नाही घेतला पाहिजे. गॅप गॅप घेतला तरी बी त्याची पूर्वतयारी आपण आधीच केली पाहिजे, जेणेकरून रोजच्या रोज व्हिडिओ गेला तर आपले व्ह्यूज वगैरे वाढतात. आणि पाचवी गोष्ट अश अशी आहे की पूर्वतयारी. पूर्वतयारी ही आधीच केली पाहिजे. पूर्वतयारी म्हणजे कसं की जेव्हा आपण एक काही कारणामुळे गावाला वगैरे जात असतो किंवा काही कारणामुळे आपल्याला व्हिडिओ वगैरे यूट्यूबवर वगैरे टाकता येत नाही, तर त्या व्हिडिओची पूर्वतयारी आपण आद आधीच करून ठेवली पाहिजे. तर समजा आता जे कोणी मोठे मोठे यूट्यूबर असतात तर ते लोकं काय करतात की दोन महिने, पाच सहा महिनेचा त्यांचं त्यांच्या अगोदरच पूर्वतयारी असते की ह्या तारखेला कोणता व्हिडिओ गेला पाहिजे, त्या तारखेला कोणता व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून मध्ये आपलं आपला गॅप पडत नाही. तर असं आहे, अशी चौ चौथी टीप आहे. आणि पाचवी टीप आहे मोटिवेट. तर मोटिवेट आप मोटिवेट आपल्याला दुसऱ्याला पण करता आलं पाहिजे आणि आपण स्वतः पण मोटिवेट झालं पाहिजे. तर आपण जेव्हा यूट्यूबवर वगैरे काम करतो तर आपण एखादा व्हिडिओ चांगला असतो तरी काही म्हणजे सबस्क्रायबर आपल्याला घाण घाण कमेंट करत असतात, तर त्याच्याने आपण निराश होऊन जातो. तर निराश न होता आपण निराश न होता आपण मो त्याच्यातून मोटिवेट झालं पाहिजे. तर मोटिवेट म्हणजे आपण स्वतः पण मोटिवेट झालं पाहिजे आणि दुसऱ्याला पण मोटिवेट केलं पाहिजे. स म्हणजे जे जे बोलणारे आहेत त्यांचं त्यांना बोलायचं ते काम करू द्या, पण आपण निराश न होता सातत्यपूर्ण म्हणजे व यूट्यूबवर काम केलं पाहिजे. आणि सहावी गोष्ट आहे नाविन्यता. नावीन जेव्हा आपण यूट्यूबवर वगैरे काम करत असत क करत असतो तर एखादी म्हणजे जेव्हा आपण एखादी गोष्ट आपल्याला सबस्क्रायबरपर्यंत वाढ म्हणजे शेअर करायची असते तर तोच टॉपिक किंवा तोच विषय न घेऊन न जाता त्या विषयाकडे त्या विषयामध्ये काहीतरी नवीन दाखवलं पाहिजे. नवीन असं की एखादं रेसिपीचा चॅनल असेल तर तीच रेसिपी, तेच किचन न असं न करता न म्हणजे नवीन काहीतरी बदल केलेला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि सातवी गोष्ट आहे आपली भाषा. भाषा तर आपली स्वच्छच स्वच्छ आणि निर्मळच असली पाहिजे. त्या भाषेमध्ये आपल्याला आप आपलं आप आपल्याला दुसऱ्याविषयी रिस्पेक्ट करता आला पाहिजे. रिस्पेक्ट असा की कोणाचं मन न दुखावता, कोणाला टॉर्चर न करता अशी असली पाहिजे आपली भाषा. आणि आपण त्या भाषेमधून, ती भाषा कोणतीही असी कोणतीही असो, हिंदी असो, मराठी असो, इंग्लिश असो, कशीही असो, आपल्या गावाकडचे यू म्हणजे सबस्क्रायबर वगैरे काय करतात किंवा जे यूट्यूबर वगैरे काय करतात, आपली भाषा वगैरे भाषे वगैरे भाषा वगैरे वापरायची त्यांना लाज वाटते. तर तसं न करता आपली जे जेही जेही कोणती भाषा असेल तर त्या भाषेत आपण आपल्या काही काही गोष्टी शेअर केल्या पाहिजे, काही कंटेंट एखादा पोच व्यवस्थितपणे मांडता आला पाहिजे. आणि ब सहावी गोष्ट आहे जे रिअल असतं ना तेच दाखवलं पाहिजे. आपण जेव्हा व्हिडिओ तयार करतो ना तर आपल्यामध्ये जे काय रिअल दडलेलं आहे, जे काय आपण दाखवण्याचा पर प्रयत्न करतो ना ते रिअलच दाखवलं पाहिजे. त्या गोष्टी त्या गोष्टीमध्ये कोणाची कॉपी न करता किंवा कोणाचं कोणाची कोणाचंही म्हणजे कॉपी केलीच नाही पाहिजे. जे रिअल असतं तेच दाखवलं पाहिजे. आणि सातवी गोष्ट, बोलण्याचा कॉन्फिडन्स असला पाहिजे आपल्यामध्ये. जेव्हा आपल्याला एखादा टॉपिक दुसऱ्यांपर्यंत पोहोचवता पोहोच म्हणजे पोहोचवायचा असतो ना तेव्हा आपल्या बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स असला पाहिजे, जेणेकरून आपले व्ह्यूज वगैरे वाढतात, सबस्क्रायबर वगैरे वाढतात. आणि आठवी गोष्ट आहे काहीतरी वेगळं. जेव्हा आपण व्हिडिओ वगैरे बनवतो ना तर काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून म्हणजे बघणाऱ्या व्यक्तीला पण आपण आपल्यामध्ये काहीतरी वेगळं दिसतं आणि ते व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघत बघत असतात. व्ह्यूज वगैरे आपल्या त्या व्हिडिओला वगैरे येतात येत असतात, सबस्क्रायबर वगैरे वाढत असतात. आणि नववी गोष्ट आहे टायमिंग तर जेव्हा यूट्यूबवर वगैरे आपण काम करत असतो ना, तर टाईम आपण एकच फिक्स केला पाहिजे. म्हणजे ज्या टायमिंगला आपल्याला वे जो वे टायमिंग निवडलेला आहे ना, त्याच टायमिंगला आपल्याला आपला व्हिडिओ गेला पाहिजे. कोणत्याही टाईम टायमिंगमध्ये व्हिडिओ नाही टाकला पाहिजे, जेणेकरून जे जे लोक म्हणजे जे सबस्क्रायबर, एखाद्याला कॉमेडी आवडते, एखाद्याला स्टोरी स्टोरी बघायला आवडतं, एखाद्याला कुकिंग बघायला आवडतं, तर असा ज्या टायमिंग जो टायमिंग निवडलेला आहे ना, तोच टायमिंग फिक्स केलेला पाहिजे. आणि दहावी गोष्ट आहे आपली आवड. तर आपली म्हणजे आवड पण लक्षात घेतली पाहिजे. जे लोक आपल्याला म बघतात तर त्यांची त्यांच्या काय आवडी आहेत, ज्या जे लोक आपल्याला कमेंटमध्ये सांगतात की हा विषय मॅडम हा विषय कधीतरी आमच्यापर्यंत पोचवा, ह्या विषयावर व्हिडिओ व्हिडिओ वगैरे बनवा, तर ह्या ह्या काही गोष्टी त्यांच्या आवडीच्या पण असतात किंवा त्यांना काही काही गोष्टींची गरज पण असते, तर त्यांच्या गोष्टी त्यांच्या आवडीनिवडी पण लक्षात घेतल्या पाहिजे. त्याचबरोबर आपल्या आवडी पण त्यांच्याबरोबर पोचवल्या पाहिजे, जेणेकरून त्यांच्या त्या त्यांच्यामध्ये त्या काही गोष्टींची आवड पण निर्माण होते. आणि दहावी गोष्ट आहे, यूट्यूबच्या काही गाईडलाईन्स असतात, काही रूल्स असतात, तर ते पण फॉलो केले पाहिजे, जेणेकरून यूट्यूबकडून आपल्याला मेल वगैरे येणार नाही. तर असं आहे काही गोष्टी. तर अजून बऱ्याचशा काही गोष्टी असतील तर त्या मी तुमच्यासमोर मांडेलच कधीतरी. आणि अकरावी गोष्ट आहे, मेन म्हणजे आपला अभ्यास व्यवस्थित असला पाहिजे. अभ्यास असा की जेव्हा आपण एखादा व्हिडिओ वगैरे तयार करतो किंवा कंटेंट वगैरे तयार करतो ना, तर त्या त्या गोष्टीचा सखोल अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला समोरच्या व्यक्तींपर्यंत व्यवस्थित व्यवस्थितपणे मांडता येतो, शेअर करता येतो आणि समजावून सांगता येतो, त्यांच्या काही गोष्टी लक्षात घेता येतो. तर असा महत्त्वपूर्ण सखोल अभ्यास करून त्यांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. आणि बारावी गोष्ट, एडिटिंग एडिटिंग पण व्यवस्थित झालं पाहिजे. एडिटिंग म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ वगैरे तयार करतो ना, तर तर ती एडिटिंग पण मस्त छानपैकी झालेली पाहिजे. त्याच्यामध्ये म्हणजे जे आपल्याला दाखवायचं आहे ना, तेच दाखवलं पाहिजे, दाखवायला पाहिजे, जे म्हणजे दुसरं काही नाही दाखवलं पाहिजे. आणि तेरावी गोष्ट आहे, तेरावी ते म्हणजे तेरावी टिप्स अशी आहे की रोज काहीतरी नवीन शिकायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला दुसऱ्यांपर्यंत रोज नवीन शेअर करता आलं पाहिजे. तर अशा काही टिप्स आहेत, तर त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि अजून काही काही गोष्टी राहिल्या असे असेल तर ते तुम्ही मी ते तुमच्यासोबत अजून कधीतरी नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तसं तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला काही काहीतरी नवीन वेगळं सांगण्याचा प्रयत्न करेलच. आणि आणि तुम माझ्याकडून तुम्हाला काही गोष्टी म्हणजे हव्या असतील तर त्या तुम्हाला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं सांगण्याचा प्रयत्न करा. ते त्या मी गोष्टी नक्कीच फॉलो करेल. तर आतासाठी तर एवढंच. आणि बघूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला न दुसरं नवीन कोणता कंटेंट घेऊन येते कोणता नाही, तर ते बघायला विसरू नका. आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि काय अशा काही गोष्टी आप आपण आपल्या आयुष्यामध्ये पण फॉलो केल्या पाहिजे. आय आयुष्यामध्ये पण आपला स्ट्रगल सुरूच असतो, तर अशा गोष्टी आपण म्हणजे फॉलो केल्या पाहिजे. तर आत्तासाठी बस एवढंच होतं. तर आता जस्ट झोपेतून मी उठलेली आहे. आता झाली संध्याकाळ, संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. तर दुपारी आपण जो विषय ज्या विषयावर डिस्कस केलं ना की Successful YouTuber बनण्यासाठी काही टिप्स, तर तर त्याच्यातले काही मुद्दे राहून पण गेले असतील, म्हणजे बरेचसे मुद्दे राहिले अस असेल असतील तर मी कधीतरी डीपमध्ये त्याचा अभ्यास करून तुम्हाला सांगेलच की काय काय करायचं, काय काय नाही करायचं. तर तशा तर भरपूर साऱ्या काही गोष्टी काही गोष्टींना सामोरे जावं लाग जावं लागतं आहे. तर बघू आप मी कधीतरी ते तुमच्यासोबत शेअरच करेल सगळं पूर्ण अभ्यास वगैरे करून. तर आज तर होता संडे, संडेचे भरपूर कामं होते, जसं की आठवड्याचे कपडे वगैरे वॉश करणं, बेडशीट वगैरे धुणं वगैरे. आणि आता तर व्हिडिओ व्हिडिओ पण बनवायला लागलेली आहे, त्याच्यामुळे माझे बरेचसे कामं राहून जातात, म्हणजे वेळ पण नाही भेटत अक्षरशः. माझे रात्री रा कधी रात्री एडिटिंग करते, कधी सकाळी एडिटिंग करते, आणि दुपार म्हणजे असं दिवस दिवसभर तर मी माझं वर्क फ्रॉम होम असतं तर स्क्रीनवरच काम करते. आणि रात्री अक्षरशः रात्री सकाळी नुसता मोबाईल हातामध्ये असतो, तर अक्षरशः माझे डोळे पण लाल होऊन जातात, झोप होत नाही. इतकी मेहनत इतकी मेहनत असते या पाठीमागे. तर मी स्वप्नात पण विचार केला नव्हता की व्हिडिओ बनवायला पण एवढी मेहनत लागते. तुमच्यासमोर कॅमेऱ्याच्या पाठीमागं तुम्हाला दिसत नाही, पण जेव्हा आपण कॅमेऱ्यासमोर बोलतो ना तेव्हा म्हणजे त्याच्या पाठीमागं खूप मेहनत असते, खूप अक्षरशः म्हणजे विचार पण करू शकत नाही इतकी मेहनत असते.
तर बोलायचं कसं वगैरे, काय काय गोष्टी शेअर करायच्या, काय गोष्टी कशावर डिस्कस करायचं, कोणते कंटेंट आणायचे वगैरे, अक्ष अक्षरशः म्हणजे विचार करायला लागतो. आणि झोपेत पण तोच विचार असतो. कधी झोप झोपायला वगैरे गेली ना तर झोपेत पण तोच विचार असतो, कोणता कोणता आता उद्या ब्लॉग बनवायचा, कोणता नाही वगैरे. तर इथे मी तर अशी सुरू झालेली आहे आता म्हणजे स्ट्रगल लाईफ. तर इथे मी आता व्हिडिओचा एंड करते आहे. तर एंड करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगेन की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यां सगळ्यांनी काळजी घ्या, सगळ्यांना टेक केअर. आणि आत्ता व्हिडिओचा एंड करते मी. तर सगळ्या आवर्जून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता आत्तासाठी तर एवढंच. आणि आता मी सगळ्यांना गुड बाय बोलते. Bye bye.